श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती की हे जन्मेजया, एकदा मी फिरत फिरत नैमिषारण्यामध्ये गेलो. त्या नैमिषारण्यामध्ये अनेक मान्यवर ऋषी बसलेले होते, तपस्वी बसलेले होते. या सगळ्यांच्या मेळ्यामध्ये अचानक जमदग्नी ऋषी आले. जमदग्नी ऋषींनी विचारलं की कार्तिकेय, गणपती, सूर्य, ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, वरुण, अग्नी, कुबेर, अश्विनी कुमार, चंद्र, नवग्रह या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ कोण आहे? कोणाची पूजा केली की सगळे मनोरथ पूर्ण होतील? निरंतर सुखाने सेवा कुणाची करावी? आणि लवकरात लवकर कोण प्रसन्न होऊन वर देतो? त्यावेळेला त्या सभेमध्ये लोमश ऋषी होते. या लोमश ऋषींनी महाराजांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात केली. तेव्हा ते म्हणाले की कल्याणाची इच्छा असणाऱ्या सर्वांना शक्तीची उपासना करणं हे अतिशय प्रशस्त आहे. त्या शक्तीच्या उपासनेचा प्रभाव सांगत असताना लोमश ऋषींनी त्या ठिकाणी देवदत्त ब्राह्मणाची कथा सांगितली की या ब्राह्मणाने आपल्याला संतती प्राप्त व्हावी यासाठी अनेक ऋषींना बोलावून यज्ञाचं आयोजन केलं. त्या यज्ञामध्ये गोभिल नावाचे मुनी आलेले होते. त्यांना मंत्र म्हणत असताना श्वास घेताना मंत्र थांबायचे. हे बघून संतापलेल्या या देवदत्ताने त्यांना अद्वा तद्वा बोलायला सुरुवात केली. त्यावेळेला त्यांनी शाप दिला की तू ज्यासाठी हे व्रत करतोय देवदत्ता, तुला पुत्र अपेक्षित आहे, पुत्र होईल, पण तो मूर्ख असेल, त्याला विद्या येणार नाही.
आपण केलेल्या चुकीला क्षमा करावी म्हणून देवदत्तांनी गोभिलांची जेव्हा प्रार्थना केली त्यावेळेला ते म्हणाले, ठीक आहे, कालांतराने हा पुन्हा ज्ञानी होईल. त्यांनी म्हणल्याप्रमाणे पुत्र झाला, तो मूर्ख झाला, त्याला कोणत्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं. त्याची मौंज केल्या गेली, व्रतबंध संस्कार झाला, वेदाध्ययन करायलाही त्याला पाठवलं. त्याचं नाव होतं उतथ्य. पण कितीही प्रयत्न केले तरी तो शिकू शकत नव्हता. अशा वेळेला आईवडिलांना फार वाईट वाटायचं. हे जेव्हा त्याला कळालं, सगळ्या परिस्थितीला कंटाळल्यामुळे एक दिवस हा उतथ्य वनामध्ये निघून गेला. गंगेच्या काठावर निर्मानुष अरण्यामध्ये त्यांनी एक झोपडी बांधली. त्यांनी एक नियम असा केला होता की कधी खोटं बोलायचं नाही. लोमेश मुनी सांगू लागले सभेमध्ये, न वेदाध्ययनम किंचित जानाति न जपन तथा ध्यानं न देवतानांच न चैवाराधनम तथा. त्या उतथ्याला वेदाध्ययन करता येत नव्हतं की जप करण्याचीही माहिती नव्हती. देवांची आराधना, ध्यान आदी स्तोत्र त्याला काहीही माहिती नव्हतं. आसन, प्राणायाम, प्रत्याहार, भूतशुद्धी यांचं तर अजिबात ज्ञान नव्हतं. मंत्र, कील, गायत्री, शौचविधी, स्नानाची पद्धत, आचमन कसं करावं, प्राणाग्निहोत्र, बलिदान, अतिथी सत्कार, संध्या, समिधा या गोष्टींबद्दल तो अनभिज्ञ होता. प्रातःकाळी उठल्यावरती तो मुखमार्जन करून गंगेत फक्त अंघोळ करायचा. दुपारी जी मिळेल ती फळं खाऊन आपली भूक भागवायचा. त्याला खाण्यामध्ये वर्ज्य अवर्ज्य काहीही कळत नव्हतं, पण तो एक नियम मात्र प्राणपणाने पाळत होता, तो असा की खोटं कधीच बोलायचं नाही. त्यामुळे लोकांनी त्याचं नाव सत्यतपा अर्थात सत्यव्रत असं ठेवलं. तो कुणाचेही हित अहित करीत नव्हता. कसलीही भीती न बाळगता तो सदैव आपल्याच विचारामध्ये गर्क राहत होता. त्याला वाटायचं की कसले आयुष्य माझ्या वाट्याला आलंय, मी इथे दुःखात दिवस काढतोय, मूर्खाचं जगणं निरर्थक आहे, त्यापेक्षा मरण आलं तर खूप चांगलं. माझ्या नशिबामुळे मी असा मूर्ख झालो, त्याशिवाय दुसरं कारण असणार नाही. मला मनुष्याचा जन्म मिळून व्यर्थ गेलाय. माझी अवस्था अशी झाली आहे, यथा वंध्या सुरूपाच यथा वा निष्फलो द्रुमः अदुग्धदोहाधेनुश्च तथाहं निष्फलः कृतः.
माझं आयुष्य म्हणजे ज्याप्रमाणे एखादी स्वरूप सुंदर स्त्री पण तिला अपत्य नाही, एखादा हिरवागार डौलदार वृक्ष पण त्याला फळं येत नाही, एक कपिला गाय का शुभ्र गाय पण ती कधी दूध देत नाही, तशी माझी अवस्था आहे. माझा जन्मसुद्धा निष्फळ आहे. पण नशिबाला काय दोष द्यावा, कशा प्रकारे नशिबाला दोष द्यावा? जसं पूर्व कर्म असेल त्याप्रमाणे प्रारब्ध लिहिल्या जातं. म्हणतात कदाचित मी पूर्वी नवै विद्या मया दत्ता पूर्वजन्मानि निर्मला नेनाहं कर्मयोगेन शठोस्मी च द्विजाधमः न च तीर्थे तपस्तप्तं सेविता न च साधवः न द्विजाः पूजिता द्रव्यैर्स्तेन जातोस्मी दुष्टधिः. कदाचित मी गतजन्मी काहीतरी नक्कीच दुष्कर्म केलंय. कदाचित मी पूर्वी एखादी पोथी लिहून ब्राह्मणाला अर्पण केली नसावी किंवा कुणाला विद्यादान केलं नसावं, म्हणून मी असा ब्राह्मण जन्माला प्राप्त होऊन सुद्धा मूर्ख आहे. तीर्थयात्रा, तपश्चर्या, साधू संतांची सेवा, ब्राह्मण पूजन यापैकी काहीच मी पूर्वी केलेलं नसावं. अनेक मुनिपुत्र वेदपरायण आहेत, पण मी मात्र मूर्ख तो मूर्खच आहे. खरोखर दैव हेच सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणायला हरकत नाही. मला तपश्चर्येचं ज्ञान नाही, कसली साधना करणार? माझं दैवच खोटं आहे, कशाचंच मला ज्ञान नाही, कशा प्रकारे माझा उद्धार होणार? मनामध्ये तो सतत विचार करायला लागला. मनामध्ये तो बघतोय काय करावं. कोणत्याही कार्यात परिश्रमांपेक्षा दैवाचं साह्य हे महत्त्वाचं असतं. ब्रह्मा, विष्णू, रुद्रासहित सर्व देवसुद्धा काळाच्या अधीन आहेत, तेव्हा काळ हा अजिंक्य आहे असंही सिद्ध होतं. अशा तऱ्हेने उलट सुलट तर्क वितर्क करीत त्याचे दिवस पुढे पुढे चालले होते. तो विरक्तपणाने काळ कंठीत होता. पाहता पाहता 15 वर्ष उलटली. 15 वर्ष तो वनामध्ये सतत तप करत होता. तप तरी कोणतं मंडळी? फक्त एकांतवास आणि सत्यवचन. नेहमी खरं बोलत असल्यामुळे लोकात त्याला फार मान होता. त्याला शास्त्रादींचं कसलंही जरी ज्ञान नव्हतं तरी सत्यवचनीपणामुळे सर्व लोक त्याचा आदर करीत होते. अशाच एका वेळेला एक जखमी झालेलं डुक्कर पळत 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 तिथे आलं.
त्या वराहाला पाहिलं, आमच्या या सत्यव्रत मुनीने आई आई असा आवाज ऐकला. आई हे अक्षर सरस्वतीचं बीज आहे. तथापि ही गोष्ट माहीत नसूनही केवळ दयेपोटी त्याच्या मुखावाटे न कळत तसा उच्चार झाला. तो वराह मात्र जीवाच्या भीतीने पळतच आश्रमाच्या मागच्या बाजूच्या झाडीत जाऊन लपला. काही क्षणातच हातात तीर कामठा घेतलेले कुणी एक भिल्ल तिथे येऊन दाखल झाले. तो उंच पुरा शरीराने धिप्पाड आणि उग्र चेहऱ्याचा असा होता. सत्यव्रताला तिथे दर्भासनावर बसलेला त्यांनी पाहताच हात जोडून नमस्कार त्यांनी केला आणि तो म्हणाला, महाराज, या दिशेने एक वराह पळत पळत आला. तो कुठे गेला? तो माझ्याच बाणाने जखमी झालेला आहे. तुम्ही खरे तेच बोलता म्हणून मोठ्या आशेने मी तुम्हाला विनंती करतोय. माझं सर्व कुटुंबीय भुकेने व्याकुळ झालंय आणि त्यांची भूक तर मला भागवायलाच पाहिजे. बरं, माझ्या नशिबात सुद्धा विधात्याने उपजीविकेचं हेच साधन लिहिलंय, त्याला मी काय करणार? दुसरं काहीच मला करता येत नाही. मी खरं तेच सांगतो की बऱ्या अथवा वाईट अशा कोणत्याही उपायाने का होईना, पण कुटुंबाचं पोषण मला केलंच पाहिजे. घरी माझी बायको मुलं भुकेली आहे. तेव्हा हे सत्यव्रत मुनी, मला लवकरात लवकर सांगा की तो वराह कुठे गेलाय? तो वराह आत्ता इकडेच पळत आला. असं त्या भिल्लाचं म्हणणं ऐकून सत्यव्रत मोठ्या पेचात पडला ना. त्याच्या मनात विचार सुरू झाले की काय करावं, सत्यवचनाचं व्रत मोडता कामा तर नाही आणि खरं बोलावं तर हा जाऊन त्या वराहाचा जीव घेईल. काय बरं करावं, काय बरं करावं? सत्य बोलण्यामुळे जर हिंसा घडत असेल तर त्याला सत्य तरी कसं म्हणायचं, आणि खोटं बोलून जर कुणावर दया उपकार होत असतील तर ते सत्यच आहे ना. परहित साधले जात असेल तर ते बोलणे निसंशय सत्य मानले पाहिजे. पण माझे सत्यव्रत तर मोडता कामा नये आणि त्या वराहाचेही प्राण वाचावे. असं काय अन कसं सांगावं? अशा प्रकारे तर्क वितर्क करीत तो सत्यव्रत त्या ठिकाणी शांत बसला. सत्यव्रत तर मोडता नये आणि तो वराह तो वाचला पाहिजे, यासाठी काय करावं अशा संभ्रमामध्ये तो पडला. परंतु लोमेश मुनी म्हणतायत, हे जमदग्नी, त्याचं भाग्य असं की त्याने त्या घायाळ वराहाला पाहून आई आई असा जो नकळतपणे शक्ती बीजाचा उच्चार केला होता, त्या योगाने जगदंबा संतुष्ट झाली आणि तिने त्याच्या ठाई विद्येचा संचार केला.
त्याच क्षणी तो वाल्मिकाप्रमाणे प्रज्ञावान झाला, तो मोठा कवी झाला. मग तो त्या भिल्लाला म्हणाला, या पश्यति न सा ब्रूते या ब्रूते सा न पश्यति, अहो व्याध स्वकार्यार्थिन किं पृच्छसि पुनः पुनः. हे व्याधा, तू पुन्हा पुन्हा काय विचारतोय? अरे, जिला बोलता येते ती जीभ, तिने पाहिलेलं नाही, पण जे पाहू शकतात डोळे त्यांना बोलता येत नाही. हे उत्तर ऐकल्यावर निराश होऊन तो शिकारी परत माघारी निघून गेला. पुढे तो सत्यव्रत ब्राह्मण महाकवी म्हणून विद्वज्जनामध्ये प्रसिद्ध झाला. त्या सारस्वत बीजाच्या जपामुळे तो पंडित झाला. त्याची कीर्ती अजूनही प्रतिवर्षी गायल्या जाते. त्याची कथा मुनिजन सांगतात. ते यज्ञ समाप्त झाल्यावर त्याच्या कुटुंबियांनी सुद्धा सन्मानपूर्वक त्याला घरी नेलं. आता हे राजा, तीच जगताची मूळ कारण अशी आदिशक्ती परादेवीच एकमात्र आराध्य आहे. म्हणून वेदविधानानुसार तू यज्ञ कर. स्वतः व्यासांची स्वारी पुन्हा पुन्हा या जन्मेजयाला सांगतीये, म्हणजे तुझं सर्व कामना निश्चितपणे सिद्धीला जातील. तिचे भक्तिपूर्वक स्मरण करून पूजन कर, तिच्या नामांचं स्मरण कर, अखंड तिचं स्मरण कर, ती तुझे सर्व मनोरथ पूर्ण करील. यासाठी तिला कामदा असं म्हणतात. का? कारण ती सगळ्या कामना पूर्ण करते, त्या आपल्या काम आपल्याला परत देते, म्हणून तिला कामदा असं म्हणतात. राजा, कुणी रोगी, दीन, उपाशी, दरिद्री, शठ दिसला तर निश्चितपणे अंदाज करावा की तो तमोगुणी आहे. एखादा दुःखी, मूर्ख, त्रास पावलेला, वैऱ्यांनी छळलेला सेवक, गुलाम आणि जो दुसऱ्याकडे गुलामी करतो, हतबल आणि विव्हळ असेल, त्याचप्रमाणे बुभुक्षित, दुःखी, इंद्रियांचा दास सदैव वखवखलेला असेल तो तर दुर्भाग्य आहे. याच्या उलट दुसरे लोक वैभव संपन्नानी पुत्र पौत्र वगैरे असलेले, नाना प्रकारचे सुख भोगणारे, ज्ञानी राजासारखी धनसंपदा असलेले, लोकांकडून सन्मान तसेच स्वजनांचे प्रेम लाभलेले असे हे जे कोणी आहेत, अशा दोन्ही तऱ्हेचे माणसांना पाहून बुद्धिवंताने तर्क आणि प्रत्यक्ष प्रमाण यांनी समजावं की जे भाग्यवान आहेत त्यांनी पूर्वी केलेल्या जगदंबेच्या सेवेचं ते फळ आहे. दुःखी लोकांनी कधीतरी तिची सेवा करताना कुठेतरी कुचराई केली म्हणा, कुठेतरी खंड पाडला म्हणा, किंवा ती सेवा केली नाही म्हणा, म्हणून त्यांची अवस्था अशी आहे. व्यासांची स्वारी म्हणतीये, हे जन्मेजया, मी महात्म्या लोकांकडून ऋषीमंडळात ही गोष्ट ऐकली, तेव्हा तू सुद्धा जर भक्तिपूर्वक प्रेमपूर्वक जगदंबेची आराधना करशील तर अत्यंत उत्तम असं जीवनामध्ये तुला फलप्राप्त होईल. राजाला व्यासांनी आणखी काय उपदेश केला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.